नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर, माझे यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेचा लाभ त्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांची eKYC झालेली नाही, त्यामुळे अर्थसहाय्य त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले नाही. तरी eKYC करण्याच्या दोन पद्धती या ठिकाणी कृषी विभागाने सांगण्यात आलेले आहे. त्या दोन पद्धती अशा आहेत. पहिली पद्धत अशी आहे मित्रांनो, शेतकऱ्यांनी संबंधित कृषी सहाय्यकाशी संपर्क साधावा व कृषी सहाय्यक त्यांचे लॉग इन मध्ये उपलब्ध सुविधेद्वारे संबंधित खातेदारांच्या आधार संलग्न मोबाईलवर येणाऱ्या OTPच्या माध्यमातून eKYC करून घेतील. दुसरी पद्धत अशी आहे शेतकरी मित्रांनो, दिलेल्या बॉक्समधील लिंकवर क्लिक करून त्या साईटवर आल्यानंतर डिस्बर्समेंट स्टेटस येथे क्लिक करावे. आपला 12 अंकी आधार क्रमांक या ठिकाणी टाकावा, कॅप्चा या ठिकाणी फिलअप करावा. त्यानंतर OTP send या बटनावरती क्लिक करावे. तुम्हाला एक OTP येईल, तो OTP दिलेल्या बॉक्समध्ये फिलअप करायचा. त्यानंतर गेट डाटा या बटनावरती क्लिक करावे. या ठिकाणी तुमची KYC पूर्ण होऊन जाईल. CSC केंद्रातील बायोमॅट्रिक मशीनच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही eKYC पूर्ण करू शकता. तरी शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची eKYC झालेली नाही त्यांनी लवकरात लवकर कृषी ऑफिस किंवा CSC केंद्र किंवा घरच्या घरी मोबाईलवर आपली KYC करून घ्यावी, जेणेकरून लवकरात लवकर हे अर्थसहाय्य तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. याच ठिकाणी माझा व्हिडिओ मी थांबवतो. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळण्याकरता या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.